पेटव ना चूल पटपट तू.
पिटी तो ना. तुला धूप येत आहे अंगावर.
हो ना, धूप येते.
चला धूप येत आहे, भेटायला धूप येत आहे.
होय अभि, नुसतं तू रुसल्यामुळे आज हे आणावं लागले आपल्याला, magi आणावं लागली रानात.
हा?
सगळं कामधाम सोडून magi बनवायला कार्यक्रम चालू झालाय. मोड ते गेट.
मोडून टाकतो.
हा, मोलून टाकतो. magi बनवायची चालू आहे आणि लय दूर झालाय, त्याच्यामुळे अभि इकडे पळून आला. गेला आता तिकडे लगेच. झाली का magi?
झाली.
झाली? कशी magi बनवायची आता शिकून घे.
हम्म.
परत मग तुला बनवता आली पाहिजे, मी आणून देईन नुसती. हा, मग परत तुलाच magi बनवायची. हा काय अभि, कधी टाकायची magi त्याच्यामध्ये?
त्याच्या मी आता.
दूर लागतोय का?
लागतोय.
लय लागतोय दूर?
नाही लागतोय.
लागतोय का? उकळी उकळी आलीच नाही अजून, येऊन दे थांब ना.
येतात ना बाजूला येत आहे.
नाही नाही, ती उकळी नाही आली अजून, चांगली उकळी येऊन दे ना त्याला. मला काय करायचं बा मिठाचं?
काय काय?
आधी फोडून टाकाय पाहिजे तू.
फोडून येतो.
अशीच होई. कशी लागती?
कसं आहे?
कशी लागती?
कसं आहे? भारी आहे ना?
Yummy yummy.
मी मी.
यमी यमी लागते का?
शिजलीच.
शिजली का? आता खाईन ना परत ती, आता सगळं चारायला लागला तुझ्याला. थांब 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 थांब.
मी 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 मी.
वाटप.
शिजली आहे.
अभि, कशी लागते magi मग?
छान छान.
छान छान लागते का? आता उद्या काय करायचं बनवायचं? उद्या काय बनवायचं? बघा बघा. <laughs> उद्या काय बनवायचं? उद्या काय बनवायचं?
चिकन.
चिकन. पाहिलं मेलं गड्या आता. रोहित, magi कशी झाली?
भारी.
भारी झाली का? एक नंबर झाली का?
एकदम नंबर एक.
नंबर एक झाली का?
हा.
बर.
रोहित भाली मॅच केली म्हणलं नंबर एक लागला.
का बी केली रोहित बालीनी?
रोहित भालीनी.
ठीक आहे, अशा प्रकारे मॅगीचा कार्यक्रम झालेला आहे आता. आणि आता अभि जो रुसला होता तर अभि पण आता खुश झालाय. अभि आता घरी येशील ना तू?
हं?
येशील ना घरी आता? येशील का? हा. <laughs> आता अभिला आता बोलायला असं टाइम नाही आता. अभि कसं magi खातोय बघा दणकून.